आपण का भूतकाळात अडकून आणि भविष्यकाळाची भीती बाळगून त्या एकमेव सत्याला, म्हणजेच वर्तमान काळ गमावून बसतो? मनुष्य भूतकाळाच्या आठवणींमध्ये आणि भविष्यकाळाच्या कल्पनांमध्ये इतका गुंतून जातो की वर्तमानाची शक्ती विसरतो. तो भूतकाळ आठवतो, जिथे पश्चात्ताप आणि अपूर्ण इच्छा त्याला बांधून ठेवतात. तो भविष्याची चिंता करतो, जिथे अनिश्चितता आणि भीती त्याचे मन विचलित करतात. आणि अशा प्रकारे तो वर्तमान हरवून बसतो. पण पार्थ, समजून घे, भूतकाळ फक्त स्मृती आहे, भविष्य फक्त कल्पना आहे आणि तुझ्या हातात फक्त हा आत्ताच क्षण आहे. वर्तमान हीच ती रणभूमी आहे जिथे कर्म घडते. जो मनुष्य वर्तमानात जगायला शिकतो त्याची शक्ती अनेक पटींनी वाढते, कारण तोच जाणतो शांतीही आत्ताच आहे, संधीही आत्ताच आहे आणि जीवनाचं सारही आत्ताच आहे. भूतकाळाला सन्मान दे, पण त्यात अडकू नको. भविष्याची योजना कर, पण त्यात हरवू नको.
खरं जीवन तेच आहे जे या क्षणात प्रकट होतं. म्हणून पार्थ, आपलं मन परत आण या आत्तामध्ये, कारण वर्तमान हाच तो द्वार आहे ज्यामुळे आत्मा मुक्ती आणि आनंद प्राप्त करतो. आत्ता तूच ठरव, भूतकाळच्या आणि भविष्याच्या चिंता करून आपलं आजचं वर्तमान वाया घालवायचं आहे की वर्तमानात राहून भूतकाळातील चुका सुधारून एक सुंदर भविष्य घडवायचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Like करा, इतरांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, <laughs> कारण पुढचं प्रत्येक व्हिडिओ तुझ्या आयुष्यात नक्कीच काहीतरी सकारात्मक घेऊन येणार आहे.